नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे गव्हाचं सत्व. तर आजपर्यंत कोणी बनवलेलं नाही आहे. मी भरपूर वेळा बनवलेलं आहे, पण मी व्हिडिओ नव्हती बनवली. तर आता मी व्हिडिओ बनवत आहे. तर गहू निवडून घेतले, पाण्यात भिजत टाकले 10 तासासाठी. नंतर चाळणीमध्ये मोड आणण्यास ठेवले. 2 दिवसानंतर त्याला खूप छान मोड आलेले. तर गव्हाचा सत्वाचा उपयोग आपल्याला खूप प्रकारे करता येतो. शुगर बीपीसाठी चांगलं आहे, बाळातीन बाई असते तिला पेज करण्यासाठी चांगलं आहे, पौष्टिक आहे. आणि आपण जेव्हा पुरणपोळ्या बनवतो ना, तर तेव्हा आपण पीठ किती मळून मळून घेतो, तर तसं मळून घ्यायची गरज नाही. तेल काय ठेचून बिचून घेतात तर त्याची गरज नाही. गव्हाचं सत्व आहे ना, त्याच्या पिठाने ना खूप मऊ पुरणपोळी येते, लुसलुशीत अशी. तर हे पीठ आपण चपातीमध्ये पण थोडं थोडं टाकलं तर चपाती पण मऊ येते. आणि अजून खूप प्रकारे आपल्याला याचा उपयोग करता येतो. तर हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी पण चांगलं आहे, कारण आपण ते गव्हाचे झाडं उगवून बनवतो ना, तर ते गव्हांकुर बनवतो, तर त्या पद्धतीचंच आहे. आपण गव्हाला अंकुर आणतो, ते सुकवतो सावलीमध्ये आणि नंतर ते दळायला दळून घेतो. तर अशा प्रकारे मी बनवत आहे गव्हाचं सत्व. मोड आलेल्या गव्हाला सुकलेले आहेत, आता कडकडीत असा आवाज झाला पाहिजे. आणि सुकल्यानंतर मी माझ्याकडं चक्की आहे, तर मिनी चक्की, छोट्या चक्कीमध्ये मी मोड आलेले गहू टाकलेले आहेत. तर खाली आता आपण गव्हाचं सत्व तयार होणार आहे. तुम्ही पण गव्हाचं सत्व बनवा, खा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much. Bye bye.